हे बघ, तुझी अजून दोन वर्ष तरी सुटका होत नव्हती. त्या माणसाचा उपकार मान, माहिती आहे का? त्यांना मी सांगितलं कंप्लेंट वापस घ्यायची न घ्यायची विचार करा, पण त्या माणसाला आहे ना थोडी तरी ते तू तुला लाज असेल ना तरी त्या माणसाची माफी माग जरा. एवढं सगळं त्यांच्याविषयी तू कारस्थान केलं, एवढी कटकारस्थान करून सुद्धा त्या माणसाने कंप्लेंट वापस घेतली ना तर तुला अजून दोन चार वर्ष शिक्षा आहे ना तुला भोगावीच लागली असती, कळलं का? त्याच्यामुळे त्यांचं उपकार अं, हे कर. परत जर तुला आता तुझ्यावर केस टाकले ना परत तर सुटणं मुश्किल होईल, जन्मठेप होईल, कळलं का? त्यामुळे आता बाहेर पडलाय ना तर नीटनेटकं वागायचं बघ, समजलं ना?
नाही नाही साहेब, माझं माझं चुकलं बघा. मी मी इथनं पुढं असं वागणार नाही, कोणाविषयी कट्टकारच तर नाही करणार बघा. माफ करा साहेब, मला मला माफ करा. मी असं परत करणार नाही. माझं माझं आयुष्य मी सुखाने जगल, कोणाच्या मध्ये नाही पडणार बघा. मी मी तुम्हाला सांगतो बघा.
अरे मूर्खा, माझी माफी नको मागू, तुझ्या त्या म, दाजींची माफी माग. त्यांनी सोडवलंय तुला, समजलं का? त्यांनी जर सोडवलं नसतं ना तर तू अजून हितच तुला सडावं लागलं असतं आणि आमची सगळ्यांची आहे ना दणकं खावं लागलं असतं, समजलं का? नीट वाग, सोडलंय तुला आता.
भाऊजी भाऊजी मला माफ करा, मी चुकलो बघा. भाऊजी, मला तर असं वाटलं की तुम्ही मला सोडणारच नाहीये. मला चार पाच वाजता इथं इथंच चढावं लागल, जेलमध्ये जेलचीच हवा खावं लागल आणि पोलिसांचं दणकं खावं लागतं, मार खावा लागेल असं वाटलं. पण भाऊजी तुम्ही मला सोडलं, उपकार झालं बघा भाऊजी, उपकार झालं. मी उपकार कधीच नाही विसरणार भाऊजी. मला मला माफ करा भाऊजी.
सका जाऊ दे, तुला काय वाटलं? हा नाही, तुझ्यावर आम्ही जीव टाकत नाही का? तुझी काळजी नाही का आम्हाला? पण का तू कसं वागत होता, काय वागत होता, मला कुठेतरी किव आली म्हणून तुला आहे ना पोलीस स्टेशनमध्ये आलो मी आणि कंप्लेंट वापस घेऊन सनी सोडा म्हणले मी, माहिती आहे का? त्यामुळं मी तुला सोडलं म्हणून ह्याचा गैरफायदा घेऊ नकोस. आणि तू असं समजू नको की बाबा आता मी बाहेर आलोय अजून कटकारस्थान करणार, दुसऱ्यांचे संसार उद्ध्वस्त करणार. परत जर हे केलं तर लक्षात ठेव, परत मी सोडणार नाही तुला, परत सजाच भोगून सनी बाहेर पडावं लागेल, हे लक्षात ठेव. तुझ्या बहिणीला सुद्धा माहीत नाही. तुझी बहीण विचारत होती कुठं चालत कुठं चालत, म्हणलं चाललोय बाहेर, म्हणलं आनंदाची बातमी देतो म्हणलं आल्यावर तुला. त्यामुळं कुणाला सांगितलं नाही की मी तुला सोडून सोडून इकडं घरी चालवलंय म्हणून, समजलं ना? नीट वागायचं बघ आता. हं?
नाही नाही भाऊजी, कधीच गैरफायदा नाही घेणार. जेवढा घेतला ती चुकीची वागलो मी आणि मला शिक्षा पण दिली भाऊजी. पण खरंच भाऊजी, मी मी तुमचा उपकार खरंच नाही विसरणार भाऊजी. मला माफ करा भाऊजी.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, राहू दे. हं? चल मग घरी चल. हं? मी कोणाला सांगितलेलं नाही. हां अं, साहेब येतो आम्ही. हो हो, आरामात जावा, व्यवस्थित जावा. आणि परत जर काय ह्याने काय केलं ना लगेच एक फोन लावा मी. हं? परतच्या वेळेस असेल त्यावेळेस तुमचं सुद्धा ऐकणार नाही बघा मी. ह्याला आहे ना शिक्षा भोगावंच लागेल. नीट राहा रे काय.
हो हो साहेब, अ, येतो साहेब. अ, भाऊजी निघूया आपण.
हं, चल.
संजय, नक्की काय चाललंय तुझं? हा, नाही मला एवढं थांबवलं, मला काय म्हणलं की नाही नाही मला कोणी काहीतरी सांगितलंय आणि महत्वाचं सांगायचंय. आणि आता मी तुला एवढं आपण तिथं कॉफी पिलो, एवढं सगळं तिथं हॉटेलमध्ये बसलो, तर मला एका शब्दाने पण सांगा नाही कोण काय बोललं, कुणाविषयी काय बोललं, सांग सांग म्हणते तर ते सुद्धा सांगा नाही.
अगं नाही नाही शालिनी, हेच सांगायचं होतं की मी तुला सोडायला येतो. आता हे बघ, तुझं घर आता पाच मिनिटावर आहे, तू जा तिथं, मी काय तुझ्या घरी येत नाहीये. कसं आहे, एकटी कुठं जायची ग, म्हणून सनी मी म्हणलं तुला सोडावं. आणि महत्त्वाचं सांगायचं हेच आहे की तू आहे ना रश्मीचं आणि माझं तसं काय सुद्धा नाही आहे, तुझा गैरसमज झालाय. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे की तू तुझ्या आईला कुणाला काही सांगू नकोस, ही फक्त गैरसमज आहे, सगळीकडे पसरवू नको आणि त्या रश्मीची इज्जत घालवू नको. कारण काय आहे माहिती आहे का, ही रश्मीची इज्जत मध्ये ती तुझ्या भावाची बायकोच आहे, त्यामुळे ही तिची जर इज्जत गेली ना तर तुझी पण इज्जत जायला काही वेळ लागणार नाही, तुझ्या आईबापाची पण इज्जत जायला वेळ लागणार नाही. त्यामुळे सगळ्यांचं तुझ्या एका शब्दावर तुझ्यावर आहे हे सगळं, म्हणून मी तुला हेच समजवतोय, दुसरं बाकी काय सुद्धा सांगायचं नाही. आणि तुझ्याविषयी मला कोणी काय सांगितलेलं नाही. हं? हे बघ, ही घे बॅग आणि व्यवस्थित जा. आणि हे अजून एकदा तुला सांगतोय की रश्मीविषयी माझ्याविषयी कोणाला काही सांगू नको, तसं काही सुद्धा नाही आहे.
मला असं का वाटतंय की संजय काहीतरी लपवते म्हणून सनी? नक्कीच संजयला माझ्याविषयी काहीतरी सांगितले. मला तर वाट- असं वाटतंय त्या रश्मीने तर नाही सांगितलं. रश्मीला थोडं थोडं डाऊट आलाय वाटतं. मी फोनवर बोलत होते तर मला आहे ना बघितलं होतं, पकडलं होतं तिने. सोमाविषयी आणि माझ्याविषयी संजयला माहीत तर नाही ना? काहीच कळा नाही. सोमाला मेसेज करते, त्याला म्हणते तू घरी जा म्हणते, मी आता आईच्या इकडे चालले म्हणते, तुला आहे ना एक दोन तासाने मेसेज करून भेटायला येते, कारण माझा नवरा माझा पाटला सोडा नाही ना, काय करायचं. अं, बरं बरं ठीक आहे संजय, मी जाते घरी, तू काही चिंता करू नको. आणि रश्मीचं तुझं काही नाही आहे तर ठीक आहे, मी एवढे वेळेस विश्वास ठेवते मी, पण मला असं वाटतं की रश्मीसोबत जास्त बोलू नको आणि तिच्यापासून जरा लांब राहा, कारण ती दिसती तशी नाही आहे. ठीक आहे, परत तू येतोय का नाही घरी? चल ना मग आता. आई म्हणेन की अं, जावाय बापू आलं नाही आहे काय नाही, मग चल की घरी.
अं, नाही नाही शालिनी, मामींला सांग की मला अर्जंट काम होतं म्हणून गेलोय. आणि हे बघ, माझ्या बाबांनी आपल्याला घरात घेतलं नाही, आपण शांता काकूच्या इथं राहिलो हे सुद्धा सांगू नको. तूच म्हणते ना की तुझ्या आईला टेन्शन नको म्हणून, तर मला असं वाटतंय तू टेन्शन देऊ नकोस, सगळं व्यवस्थित होईल. थोडासा थो थोडासा धीर धर जरा. काय?
बरं ठीक आहे, माझ्या आईला तर टेन्शन जेवढं नाही तेवढंच मला चांगलंच आहे, मी तिला टेन्शन देणारच नाही, कारण माझ्यासाठी खूप सोसले बिचारीने. पहिल्या नवऱ्याने असं केलं, मग आता तुझं जर असं कळालं तर परत म्हणेन माझ्या पोरीचं हे काय लिहिलंय काय माहीत देवाने, तिच्या नशिबात असं म्हणाल. त्यामुळे ठीक आहे, रश्मीपासून सावध राहा, रश्मीला बोललेलं मला आवडणार नाहीये हे लक्षात ठेव संजय, नाहीतर सगळं प्रकरण मी माझ्या आईबापाला सगळ्यांना सांगलं आणि कुणाची इज्जतीची पर्वा करणार नाहीये, हे लक्षात असू दे. येते मी, तुला नाही यायचं माझ्या आईची गाडी घ्यायला तर नको येऊ, आणि माझ्या आईची चिंता आहे मला, मी नाही सांगत, नको टेन्शन घेऊ, जातो. पण रश्मीला भेटू नकोस. हे बघ, मला जर कळालं तू रश्मीला फोन केलाय, रश्मीला भेटलाय, तर मी ये ना कुणाची भेट ठेवणार नाही, कुणाची इज्जतीचं मला काही घेणं देणं नाही, मी डायरेक्ट सांगल, मग तमाशा करेल, तुला माहीत आहे चांगलं. हं?
अं, ठीक आहे, हे घे बॅग आणि जा व्यवस्थित घरी. हं? आणि फोन कर थोड्या वेळाने. हां, येऊ का मग मी?
बरं बरं ठीक आहे, जाते मी, जातो व्यवस्थित घरी.
बघितलं का मित्रांनो, माझ्या बायकोला आहे ना मी डाऊट पण नाही येऊन दिला. मला तिला रंगी हात पकडायची. मला आहे ना सांगितलंय सगळं, तिच्या पहिल्या नवऱ्याने सांगितलंय की ती शेजारी कोणा राहतो ना सोमा म्हणणारा, तिचं आणि शालिनीचं म्हणजे माझ्या बायकोचं काहीतरी चाललंय. मला तिला सावध करायचं नाही. असं तिला जर सांगितलं तर ती सावध होईल ना. त्यामुळं मला गपचूप तिला पकडायचं आणि तिचा पाठलाग करणार आहे मी कधी नाही कधी. आता मी तिच्या घरासमोर तिला सोडलंय, पण नाही ना तिचा पाठलाग करणार आणि तिला कळून देणार नाही आणि मला रंगी हात तिला पकडायचंच आहे, मग कळल मला. रश्मीचं आणि माझं काय नाही तरी संशय घेते, मग ही किती साजूक आहे आणि ही किती धुतल्या तांदळासारखी, हेच मला बघायचं आहे आता. चला तर मग मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. आणि ज्याने कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तेवढं सबस्क्राईब करून द्या, लाईक करा, कमेंट करा. हां, येतो मग, काळजी घ्या, धन्यवाद मग. आणि माफ करा, छोटा व्हिडिओ झालाय, पटकन बनवून टाकला. हां, जरा थोडं बिझी आहे ना म्हणून व्हिडिओ येत नाहीत आपलं.